निसर्गोपचार केंद्राच्या नावाखाली बोगस फिजिओथेरपी उपचार करणारा तो डॉक्टर कोण? माजलगाव तालुक्यातील नित्रुड गावात राष्ट्रीय महामार्गावर टोलेजंग इमारतीत थाटलेल्या निसर्गोपचार केंद्राच्या नावाखाली फिजिओथेरपीचे उपचार दिले जात असल्याचे दिसून येत आहेत. आरोग्य विभाग मात्र मूग गिळून गप्प का? जिल्हा आरोग्य अधिकारी काय गोट्या खेळतात की काय, असेच आता सवाल जनतेतून विचारले जाऊ लागले आहे. तर माजलगाव तालुक्यातील खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या नित्रुड गावामध्ये जनसेवा निसर्गोपचार केंद्र व लोकसेवा निसर्गोपचार केंद्रात रुग्णावर अघोरी औषध उपचार करून रुग्णांच्या जीविताशी खेळण्याचा कारभार मात्र येथील बोगस मुन्नाभाई डॉक्टर मंडळीने चालवला असून याकडे जे आहे तर आरोग्य विभागाने वेळीच लक्ष देण्याची गरज आहे. तर रुग्णाच्या आजाराचा गैरफायदा घेत त्यांच्या आजारावर अघोरी औषध उपचार करून त्यांची जीविताशी खेळणारा तो भोंदू डॉक्टर मात्र रुग्णांची सर्रास लूट करताना दिसत आहे. लैंगिक आजारावरही येथे जे आहेत औषध उपचार केले जात असल्याचे फलक लावलेले आहे. तर रुग्णांच्या लैंगिक आजाराचा गैरफायदा घेऊन त्यांचा एक प्रकारे लैंगिक छळ करण्याचाच कारभार या बोगस मुन्नाभाईंनी चालवला असून याकडे जे आहे तर आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी मात्र जाणीवपूर्वक नव्हे तर अर्थपूर्ण व्यवहारातून दुर्लक्ष करत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर आरोग्य विभागाशी निगडीत असणारे अधिकारी व कर्मचारी यांना हाताशी धरून हे निसर्ग उपचार केंद्राच्या नावाखाली सर्रासपणे फिजिओथेरपी सेंटरच एक प्रकारे चालवले जात असल्याचे स्पष्टपणे दिसून येत असतानाही आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी मात्र यावर कारवाई करण्यास मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. तर माजलगाव तालुक्यातील नित्रुड गावामध्ये जनसेवा निसर्गोपचार केंद्र तसेच लोकसेवा निसर्गोपचार केंद्रामध्ये जे आहे तर सर्रासपणे जे आहे निसर्गोपचार केंद्राच्या नावाखाली जे आहे तर बेकायदेशीर फिजिओथेरपी सेंटरच एक प्रकारे येथे चालवला जात असल्याचे दिसून येत आहे. तर यावर जे आहे तर आरोग्य विभागातील कर्मचारी व अधिकारी मात्र जाणीवपूर्वक जे आहे तर या बोगस मुन्नाभाई डॉक्टरांना जे आहे तर अभय देताना दिसत आहे. तर अनेक वेळा जे आहे तर तक्रारी होऊनही यावर कारवाई मात्र होत नसल्याने जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याच्याच कर्तव्यनिष्ठपणावर जे आहे तर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. लोकशाही तंत्र, माजलगाव.